श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी छान जाव. तर इथे आज होती वैभवलक्ष्मीची पूजा. माझी सातवा शुक्रवार आहे आज. बघता बघता सातवा शुक्रवार आलाही. खूप लवकरच शुक्रवार जातात. तुम्ही कोणताही व्रत वैकल्य करा, खूप लवकर जातात. तर इथे कथा वगैरे वाचून घेतली, आरतीही करून घेतली आणि नैवेद्यही बनवायचा होता मला. तर इथे लगेच मी नैवेद्य बनवायला घेतला. म्हटलं आज काहीतरी वेगळा नैवेद्य बनवावा, कारण की पोथीत दिलेलं आहे की तुम्ही खीरपुरी करत जा, पण दर शुक्रवारीच खीरपुरी करू करू खूप बोर झालं होतं. म्हटलं आज काहीतरी वेगळा नैवेद्य बनवावा. तर इथे मी कणिक भिजून ठेवली होती आणि तुम्हाला एक टिप्स देईल मी की तुम्हाला जर तुमच्या पोळ्या ज्या नरम हव्या असतील ना, तर त्यासाठी तुम्ही काय करायचं, अगोदरच जी कणिक आहे ना ती मळून ठेवायची. कारण की कणिक अगोदर मळून ठेवली ना तर खूप छान नरम पोळ्याही येतात आणि फुलतातही खूप छान, ती मुरजतेही. तर त्यानंतर लगेच इथे भाजी वगैरे करायला घेतली आणि लसूण वगैरे सोलून घेतला मी, कारण की आता मी एक काम करणार आहे की अगोदरच लसूण सोलून ठेवत जाईल, कारण की हा खूप टाईम वेस्ट होऊन जातो स्वयंपाकाचा लसूण सोलण्यात त्याच्यात. तर इथे मी कारल्याची जी भाजी आहे ती फ्राय करून घेत होते. तिकडे पोळ्याही चालू होत्या आणि इथे मी आज पहिल्यांदाच कस्टर्ड पावडरची खीर बनवणार होते. तर ह्यामध्ये मी कधी कधी असं होतं, आम्हा यूट्यूबरला बी यूट्यूबचा खूप फायदा होतो, कारण की मी यूट्यूबला पाहूनच ही खीर बनवली, पण यूट्यूबला त्यामध्ये तांदूळ घातले होते, तर मी तांदूळ स्किप केले आणि तशीच साध्या पद्धतीनेच कस्टर्ड पावडरची खीर बनवली. खूप छान झाली होती, चवीलाही खूप मस्त लागली. तर आपल्या साध्या खीरीपेक्षा तर खूप छान आहे. इथे नैवेद्य बघा, पोळी, वांग्याचं भरीत, कारलं, 2 पेढे आणले होते आणि कस्टर्ड पावडरची खीर. तर नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर पूर्ण किचन साफ केलं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.